नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, नावे लिहा, 5 गुण. अ सजीव वनस्पती प्राणी, ब सरपटणारे प्राणी साप मगर, क वाहतुकीची साधने मोटारसायकल बस, ड पारदर्शक पदार्थ काच पाणी, ई पाण्यात राहणारे प्राणी मासा कासव. विद्यार्थ्यांनी दुसरी उत्तरे येत असतील तरी ते लिहिली तरी चालतील. प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ माणसाप्रमाणे इतर सजीवांनाही हवेची गरज असते. ब बर्फ पाण्याचे टिंबटिंब रूप आहे, स्थायी रूप आहे. क पाण्यामुळे रक्त पातळ राहते. ड रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. ई घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. प्रश्न क्रमांक 3, चूक की बरोबर ते लिहा, 4 गुण. त्यातील पहिला अ पोपटाच्या अंगावर खवले असतात, चूक, पोपटाच्या अंगावर खवले नसतात असं वाक्य पाहिजे होतं. ब वनस्पती सजीव आहेत, बरोबर. क पाणवाट्यावर जनावरे धुवावीत, चूक. ड पाणी पारदर्शक आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक 4, त्यातील अ मुख्य दिशा किती आहेत व कोणत्या आहेत त्यांची नावे लिहा, 2 गुण. मुख्य दिशा 4 आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी 2024-25 या ऑप्शनमध्ये सर्व उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पुढील प्रश्न ब योग्य पर्याय निवडा व त्याला गोल करा, 4 गुण. खालीलपैकी हे अंगमेहनतीचे काम आहे. उत्तर डोंगर चढणे हे अंगमेहनतीचे काम आहे. ऑप्शन बी ला गोल करायचं आहे. 2 मी पुस्तक वाचत आहे या क्रियेत हा काळ आहे. उत्तर वर्तमान काळ आहे. 3 खालीलपैकी कोणते तेलबिया नाही? उत्तर बाजरी तेलबिया नाही. 4 टिंबटिंब ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. उत्तर मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. Option number C Marathi. प्रश्न क्रमांक 5 अ एका वाक्यात उत्तरे लिहा, गुण 3. 1 गावात कोणकोणत्या वास्तू असतात? इथं वस्तू झालेल्या आहे, वास्तू असतात. उत्तर गावात मंदिर, लेणी, किल्ला, स्मारक, वस्तू संग्रहालय इत्यादी वास्तू असतात. 2 काळ मोजण्याची साधने कोणती आहेत? उत्तर घड्याळ, दिनदर्शिका ही काळ मोजण्याची साधने आहेत.
3. कोंबड्याच्या घरट्याला काय म्हणतात? कोंबड्याच्या घरट्याला खुराडे म्हणतात. ब. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत ते लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर, कापसाचा उपयोग कापड, गादी, पडदे इत्यादी बनवण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 6, त्यातील अ, नकाशात आपला जिल्हा शोध व रंगव. विद्यार्थ्यांनी आपला स्वतःचा जिल्हा शोधायचा आहे आणि रंगवायचा आहे. इथे पुणे जिल्हा रंगून दिलेला आहे. ब, योग्य जोड्या लाव. वाहतुकीच्या साधनांची चित्रे दिलेली आहेत आणि ती वाहतूक कशामार्फत होते. बैलगाडी, कच्चा रस्ता दाखवलेला आहे. रेल्वे, रेल्वेचा रूळ आहे. होडी आहे पाण्यातून, विमान आहे आकाशातून, बस आहे पक्क्या रस्त्यावरून. धन्यवाद.